नमस्कार मित्रांनो, लग्न झाल्यानंतर आपल्याला मूल व्हावं हे प्रत्येक जोडप्याचं स्वप्न असतं. ज्यांना मूल लवकर होत नाही त्यांच्यासाठी मी हा खास उपाय घेऊन आलेली आहे. तुम्हाला लवकर प्रेग्नन्सी होण्यासाठी काय करावं लागेल हा उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि लवकर प्रेग्नन्सीसाठी तुम्ही पाळीनंतर कधी संबंध ठेवायचा आणि किती वेळा ठेवायचा तेही आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला याचा फायदा होईल. पाळीनंतर 10 ते 18 दिवसांत संबंध ठेवणे सर्वात योग्य. हा काळ अंडोत्सर्जनाचा असतो. 12वा ते 16वा दिवस सर्वात फर्टिलाय पिरियड मानला जातो. तणावमुक्त राहणे, मानसिक तणाव गर्भधारणा उशिरा करू शकतो. संतुलित आहार घेणे, हिरव्या भाज्या, फळे, प्रोटीनयुक्त अन्न उपयोगी. मद्यपान व धूम्रपान टाळणे फर्टिलिटी कमी करते. नियमित झोप घेणे शरीराला संतुलित ठेवते. डॉक्टरांचा सल्ला घेणे जर बराच काळ प्रयत्न करूनही यश मिळत नसेल तर. मैत्रिणींनो, जर तुम्ही प्रेग्नन्सीसाठी ट्राय करत असेल तर पाळीच्या शेवटच्या दिवसापासून एक दिवस आड करून असा संबंध करतात आणि संबंध झाल्यानंतर 15 ते 20 मिनिटे तसेच झोपून राहावे. असे केल्यास प्रेग्नन्सी राहण्याचे चान्सेस वाढतात. तसेच पाळीची तारीख येईपर्यंत कोणतेही जड काम करू नका, कारण की कोणतेही जड काम केल्याने पाळी लवकर येऊ शकते, म्हणून काळजी घ्यावी. मैत्रिणींनो, पाळीनंतर 10 ते 18 दिवसात संबंध ठेवणे सर्वात योग्य. हा काळ अंडोत्सर्जनाचा असतो. यावेळेस आपल्या अंडोत्सर्जन होत असते. 12वा ते 16वा दिवस सर्वात फर्टिलाय पिरियड मानला जातो. या दिवसांमध्ये संबंध ठेवणे खूप गरजेचे आहे. अशामध्ये प्रेग्नन्सीचे चान्सेस खूप असतात. तणावमुक्त तुम्हाला राहायला हवं, जेणेकरून तुम्ही तणावमुक्त राहाल, मानसिक तणावापासून दूर राहाल तर गर्भधारणा लवकर होऊ शकते. तुम्ही जर नियमित प्राणायाम, व्यायाम केला तर मानसिक शांतता राहून चांगली तुम्हाला गर्भधारणा होऊ शकते. संतुलित आहार घेणंही त्याचबरोबर खूप गरजेचं आहे. आहारामध्ये तुम्हाला हिरव्या पालेभाज्या, फळे, प्रोटीनयुक्त आहार आणि तणावमुक्त राहून थोडासा व्यायाम करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून तुमची प्रेग्नन्सी लवकर राहील.
मद्यपान, धूम्रपान जर तुम्ही करत असाल तर ते टाळलं पाहिजे. अशाने फर्टिलिटी कमी करते. नियमित झोप घेणे हेही खूप महत्त्वाचं आहे. मैत्रिणींनो, नियमित झोप व्यवस्थित जर तुम्ही 8 किंवा 10 तासांची घेतली तर शरीराला संतुलित ठेवते. त्यासाठी नियमित झोप पण खूप गरजेची आहे. मैत्रिणींनो, त्याचबरोबर साखर खाणे पण तुम्ही टाळलं पाहिजे. Avoid sugar. पुरेसे पाणी प्या. गर्भ राहण्यासाठी पाळीच्या कितव्या दिवशी संबंध ठेवावे हे तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. जेव्हा पाळी येते तिथून 14 दिवस तुम्ही काउंट करा, तेव्हा अंडोत्सर्जन आतमध्ये होत असते. तुम्ही पाळी येऊन 6 दिवस झाले की तुम्ही एका दिवसाआड संबंध ठेवू शकता. स्त्रीबीज वाढीसाठी व्यवस्थित आहार घेणं खूप गरजेचं आहे. आहारामध्ये पालेभाज्या, हिरवे पालेभाज्या, फळं, प्रोटीनयुक्त आहाराचा तुम्हाला वापर करायचा आहे. गर्भ राहण्यासाठी कुठल्याही प्रकारचा ताणतणाव तुम्हाला बिलकुल घ्यायचा नाही आहे. तुम्हाला एकदम तणावमुक्त फ्रेश राहायचं आहे. नियमित प्राणायाम, योगा आणि थोडीशी देवपूजा केली तरी चालेल. देवपूजा केल्याने मन प्रसन्न राहते आणि कामावरती कॉन्सन्ट्रेशन पण राहतं. त्याचबरोबर तुम्हाला धूम्रपान, दारूचे सेवन असे कधीच करायचे नाही आहे. धूम्रपान टाळायचे आहे. मैत्रिणींनो, ओव्ह्युलेशनचा काळ, मासिक पाळीचे निरीक्षण करा. तुमच्या मासिक पाळीचे चक्र नियमितपणे तपासा आणि ओव्ह्युलेशनच्या दिवसांची नोंद ठेवा. प्रजननक्षम विंडोचा विचार करा. ओव्ह्युलेशनच्या आधीचे 5 दिवस आणि ओव्ह्युलेशनचा दिवस ही गर्भधारणेसाठी सर्वात प्रजननक्षम वेळ मानली जाते. त्यामुळे या काळात संबंध ठेवल्यास गर्भधारणेची शक्यता वाढते. डॉक्टरांचा सल्ला घ्यावा.